आज आहे गौरींच्या आगमनाचा दिवस आणि हे पहा पाना फुलांच्या गौरी पहिल्या त्यांना मान द्यायचा असतो. तुळशीपासून त्या पहिल्यांदा आपल्या घरात घ्यायच्या असतात आणि त्यानंतर सुशोभित केलेल्या गौरी. तर आम्ही आता पाना फुलांच्या गौरीच आतमध्ये घेतोय. तर चला पाहूयात. आपल्या गौरींचं आगमन होतंय घरामध्ये. आपण याच्या आधी पाना फुलांच्या गौरी आणलेल्या आहेत. तर पहा मस्त गौराई सीतेच्या पावली, गौराई सोनपावलांनी आपल्या घरामध्ये गौराईंचं आगमन झालेलं आहे. धनधान्याच्या रूपात, सुखसंपत्तीच्या ऐश्वर्याच्या रूपात. हे पहा गौराई आपल्या घरात आलेले आहेत. आणि इथे पाहू शकता आपण ज्या पाना फुलांच्या गौरी त्यांचा आज पहिला मान असतो. तर सगळ्यात आधी आपण त्यांना मान दिलेला आहे. तर पहा या पाना फुलांच्या गौरी आपापल्या जागी स्थानापन्न झालेल्या आहेत. चला तर आता त्याच्यानंतर आपण ह्या ज्या उभ्या गौरी असतो त्याची आरास करतो, तर ती करणार आहोत. पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा. मस्त आता आपल्या गौरींना आपण सजवणार आहोत. तर पहा माहेरवाशिनींचं आपल्या घरामध्ये स्वागत आहे. पाहू शकता अशा प्रकारे आम्ही सजवली आहे खाली. आता गौराईवरती ठेवणार.
लागलं का? लागल तुला, लागल लागल.
चला तर पहा गौराई आमची मस्त नटून थटून उभी आहे, आईंकडे बघतीये. आणि ताईंनी नेसवल्या आहेत मस्त गौरायांचा साज शृंगार ताईंनी केलाय. पाहू शकता गौरी असं बघा. चला आता मुकुट वगैरे घालायचं आहे.
वर बसवलं की लावायचं.
हा.
भारी. दुसरी गौराई सुद्धा इथे सज्ज झालेली आहे. हे पहा किती सुंदर दिसतंय गौराईचं रूप. चला आता उचलून जागेवर ठेवायची. ताईंनी मस्त गौरायांना सजवलंय. ही उभी गौराई एक पाहू शकता, तशीच ही दुसरी.
हे सगळं मॅचिंग झालं
सगळं मॅचिंग झालं.
मग चार.
तर पाहू शकता अशा प्रकारे मस्त अशा आपल्या गौराई विराजमान झालेल्या आहेत आणि काय सुरेख दिसत आहेत पाहू शकता. आणि इथं ओटी वगैरे भरलेली आहे गौरींची. आपले गणपती बाप्पा. आणि इकडे पहा ज्येष्ठा कनिष्ठा अशा दोन गौराई आपल्या मस्त कशा दिसतायत कमेंट थ्रू सांगायला विसरू नका.
काय सुरेख दिसत आहेत गौराई, पाहू शकता. पहा, बघतच राहावंसं वाटतंय. आणि आई वगैरे बघतायत, पहा आता किती सुरेख दिसतायत ते. चला तर आलेले आहेत माहेरवाशिणी आपल्या घरामध्ये आणि आपापल्या जागेवर स्थानापन्न झालेलेही आहेत. साडेपाच पर्यंतचा मुहूर्त आहे. आमचं खूप लवकर झालेलं आहे सगळं गौरींचं. चला, आज भाजी भाकरीचा नैवेद्य असतो आणि आमची नेहमी अशीच आरास असते. मध्ये गणपती बाप्पा आणि दोन्ही कडेला मस्त ज्येष्ठा कनिष्ठा गौराई. कशी वाटली आमची आरास? आणि चला पहा आपल्या गौराई. चला आता आरती करणार आहोत आपण. आज भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. भाजी भाकरीचा नैवेद्य आज गणपती बाप्पा गौराईंना. किती छान सुरेख दिसत आहेत. एकदम मंगलमय प्रसन्न वातावरण झालेलं असतं गणपतीच्या काळात आपल्या घरातलं सगळ्यांच्या. आणि बाप्पाकडे हीच प्रार्थना, सगळ्यांचे दुःख दूर होऊ देत आणि सगळ्यांना आनंदाचे दिवस येऊ देत. चला सगळ्यांनी आपल्या गौराईंना गणपती बाप्पाला नमस्कार करून घ्या आणि कमेंट करून सांगा कशी वाटली तुम्हाला आमची ही आरास. अशा प्रकारे सोन्याच्या पावलांनी आपल्या गौराईंचं आगमन झालेलं आहे आपल्या घरात. त्यांना हळदी कुंकू दिलेलं आहे. आता आई आणि मी एकमेकांना हळदी कुंकू देतोय. चला तर मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदे पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरिं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया.
आरती दे बाळा, बाप्पाला आरती दे, गौरी देवीला आरती दे.
बाय. आधी आरती मग तिकडे बाय.
दे आता सगळ्यांना.
सगळ्यांना दे.
जा बाहेर पण दे.
बाहेरच्यांना बी दे जा.
जा बाहेर दे आरती, जा पटकन, काका थांबले.
जा बाहेर जा.
नीट दे, नीट दे बाहेर जा.
जा बाहेर जा.
हळूहळू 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 जा.
हा.
प्रसाद आहे.